तर नमस्कार सगळ्यांना. आमचे शिवानी बघा लय हुशार झाले का नाही?
झाले की अगं गणितच शिकायली मला.
नाही, अडाणी अडाणी आहे, अडाणी, डब्बू डब्बू ठोकळा.
I, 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 माकडा माकड माकड.
हा शिवानी आमचा डब्बू ठोकळा आहे का नाही बघूया आपण आता, चेक करूया. होय शिवानी, चेक करायचं का? खाली बस, चेक करायचं का?
चला बघा, ही बघा ही बघा.
हम्म. थांब, करून दाखवायचंय. अं, काय तुला वही पाहिजे? तुझं वेगळंच असते बघ. थांब, मला शिवानीचं सांगू दे, थांब जरा. हा तर शिवानी बघू आपण आपल्या आता बेरीज वजाबाकी करते का. आता मी बेरीज वजाबाकी म्हण, थांब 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 थांब, मला बोलू दे तू.
आता मला वेगळं दिलं वेगळं.
ए माझं सांडल प्यायचं.
मम्मा
तर मी बेरीज वजाबाकी म्हणते खरं आहे, पण तिला कळत नाही.
भी बुवा बुवा आंबे मम्मा मम्मा
तिला ॲडिशन सबट्रॅक्शन म्हणून कळते का नाही शिवानी? बरं चल मग शिवानी, आता करून दाखव. मी तुला एक गणित देते. आता कसं आहे, ही ही आपलं झालंय, पण ही कशात सबट्रॅक्शनचं आहे ना, ही सबट्रॅक्शन झालंय.
ही झाले. हा ॲडिशन सबट्रॅक्शन
ए सबट्रॅक्शन आहे, ॲडिशन मागं आहे. सबट्रॅक्शनचं कम्प्लीट झालं, कम्प्लीट झालंय तिचं.
कळलं मला.
म्हणजे हातच्याचं गणित यायला लागले तिला, म्हणलं तुम्हाला दाखवा. मग थांब की मला बोलू दे की, अगं कसं करते ग, मला सांगू दे की नेमकं तुला काय जमतंय ती. आता हे सबट्रॅक्शनचं हातच्याचं गणित आपण वहीतलं तिला दिलेलं सोडवून झाले, पण आपण दुसरं गणित देऊया तिला आणि सोडवायला लावूया. आणि परत ॲडिशनचं एक दोन राहिले ती तीच सोडवून घेऊया. चला मग बघा पुढे आमची शिवानी कशी अभ्यास करते. तर इथं बघा, ही सबट्रॅक्शनची गणित तिनं सोडवले ती. आधी ही वाला मी तिला समजून सांगितलं, परत बाकीची ही तिन्ही तिनं स्वतःहून सोडवली. आता ॲडिशनचं चालू आहे. मग ती त्यातले किती झाले, ही वाला मी समजून सांगितलं, हे हिनं मनानं लिहिले.
एक दोन
आता ही तीन राहिले ती, ही तीन हां ही तीन कंप्लीट कर तू, बघू तुला येते का.
एक दोन तीन.
चल लाईव्ह कंप्लीट करायचं आहे.
आता ही ही कट केलं नव्हतं.
हे कट करायचं नाही याच्यात, विसरली का? ॲडिशन आहे हे. हे चुकली तर चुकली.
अगं ही वेगळं ही लिहिलेलं.
मग ती तुझ्या ध्यानात यायला पाहिजे की ॲडिशन आहे का सबट्रॅक्शन आहे.
आता ही कट नाही.
अजून कटच करायचं म्हणते बघा.
आता इथं इथं इथून मिळून किती येत आहे?
हां ती बघायचं. वड रेषा आधी, रेषा वड किती होते बघ.
इथं वन लिहायचं वन सेवन लशा वाढायच्या.
हां
One two three four five six seven seven वाढल्या की मग फोर वाढायच्या.
हां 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 आता दोन्ही मिळून मापायच्या.
वन टू थ्री फोर मग हां one two three four five six seven eight nine ten eleven. इथं इलेवन लिहायचं.
इलेवन झालं का?
टू टू लिहायचं आणि इथं वन लिहायचं.
हम्म. चुकलं चुकलं. इलेवन आले मग टू का द्यायचं?
इथं पण इलेवन चालतं, टू टू लिहायला लावलंय मला.
ए ट्वेल्व होतं तिथं,
ट्वेल्व
इलेवन आलं म्हणल्यावर शिवानीला काही जमना असं मला वाटायलंय. अजून सांगावं लागते का समजून?
नाही
मग लिहि ओक. इथं बघ मी सांगते अजून एकदम. ओक ही सेवन आहे का?
लेश वाढायच्या.
माझा ऐक पहिला, मध्ये मध्ये बोलू नको. ओक, ही सेवन आणि ही फोर दोन्ही ऍड करायचं.
हम्म.
इथं किती येते त्याचं एका साईडची? आता ट्वेल्व आलं समजा, इलेवन आलं आता, तर ही वालं इथं गोल केलेलं दिसते का? ही साईड इकडच्या साईडला लिहायची, म्हणजे कुठं? ह्या साईडला. आणि त्याच्या पुढे जी संख्या येईल ती पुढच्याच्या डोक्यावर द्यायची. ओके, कळलं का? आणि परत ती डोक्यावर दिलेलं आणि आधी दोन आहे ते ती तिन्ही मिळून ऍड करायचं. हां, आता कर.
आता सेवन लेश वाढायच्या.
हां.
One two three four five six seven.
हम्म.
आता फोर लेश वाढायच्या.
हम्म.
वन टू थ्री फोर.
हम्म.
पुन्हा मोजायच्या.
हम्म.
One two three four five six seven eight nine ten eleven.
हम्म.
Eleven आलं.
हम्म.
मग आता इथं इलेवन आलंय.
आता आता इलेवन लिहून काढ.
एका
एका ठिकाणी लिहित तुला समजण्यासाठी. हां, मग कुठली संख्या कुठे लिहिणार, कुठली कुठे लिहिणार?
ही वाली इथं लिहिणार आणि ही वाली इथं लिहिणार.
हां. ऐ, डोक्यावर.
हम्म, डोक्यावर लिहिणार म्हणजे ते इथं लिहायची, ही इथं लिहायची आणि ही तिन्ही मिळून मापायचं.
हां, आता माप. हां, येडं कुठलं, किती वेळा सांगावं की मॅडम तर वैतागून जात असतेल्या का नाही?
आता इथं वन लेश वाढायच्या, वन लेश वाढायची, त्याच्या पुढे five, one two three four five. Five पडल्या की मग थ्री वाढायची, वन टू थ्री, की मग मोजायच्या, one two three four five six seven eight nine. इथं नाईन आले, इथं नाईन लिहायचं.
आता झालं का कम्प्लीट?
दोन लागले की.
पण हे आता सोडवत होती ती झालं का?
हम्म.
शिरलं का इथं इथं?
<laughs>
येड येड, मला शिकवायला एवढा वेळ लावायला होती, मग मॅडमचं तर पार अं, पिटाच पाडत असेल.
नाही नाही.
हम्म, लिही मग आता पुढचं, चल.
हो, काल दिलता ती मला समजलं होतं, मीच टीचरला सांगितलं.
होय, बरं मग आता लिही.
हम्म. दुसऱ्या कोणाला समजलं नव्हतं, मला एकटीला समजलं होतं, मीच टीचरला सांगितलं.
होय, हां, बरं आता मग हे लिही.
हम्म. आता सिक्स ला वाढायच्या.
आता काय करणार सांग एकदा. हां.
One two three four five six.
हां.
पुन्हा फोर ला वाढायच्या.
हां.
वन टू थ्री फोर.
हम्म, हम्म,
पुन्हा मोजायचं. One two three four five six seven seven eight nine ten. Ten आलं.
हम्म. आता टेन मधलं कुठलं कुठं लिहिणार?
मग आता इथं झिरो लिहिणार आणि ह्याच्या पुढचा अंक इथं लिहिणार आणि तिन्ही मिळून लॅश वाढायची आणि किती झालं ते बघायचं.
हम्म, हम्म. आता हां, व्हेरी गुड, आता समजलं बघ.
आता वन लॅश वाढायची आणि पुन्हा टू, वन टू, पुन्हा four, one two three four.
हम्म.
पुन्हा मोजायचं, one two three four five six seven. पुन्हा इथं सेवन लिहायचं.
व्हेरी गुड, आता कळलं बघ.
आता मी चाय
आता हे पुढचं पण एक राहिलेलं हात काढ, हे वालं गणित सोडव.
आता मी
हा हां. तर आमची शिवानी बघा अशा प्रकारे शिकायला लागली हळूहळू. आता आपण ऍडिशन हां.
ही कवा शिकवलं नव्हतं, मग अं, मम्मानं शिकवलं, एक शिकवलं मम्मानं, परत सगळं मला कळलं.
हां, आता ऍडिशनचं झालं, आता सबट्रॅक्शनचं बघू.
ती मागचं बघा.
हां, अगं तू सोडून दाखवलं नाही की लाईव्ह?
खोडून टाकावं लागतं का?
दुसरं देते की मी एक तुला.
ते तरी खोडून टाकते.
हम्म. तर इथं गणित दिलंय बघा ह्या माकडीनीला. आता बघू सोडवते का. वरची तर सोडवले ते सांगितल्याप्रमाणे. आता ही बघू फास्ट फास्ट. हां.
आता एक कट करायचं
हम्म.
आणि ह्याच्या आधीचं काय ते लिहायचं फोर, फोर लिहायचं.
हम्म. हम्म.
आणि ह्याच्या ही एक आकडा इथं लिहायचा आणि फोर्टीन ला आडायच्या.
हम्म. हम्म.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen forty forty भरल्या की मग त्याच्यानंतर सेवन लिहायच्या कट करायच्या.
Fast. हम्म. हम्म.
One two three four five six seven मग one two three four five six seven seven झालं, सेवन लिहायच्या.
हम्म.
मग आता आपण फोर मध्ये टू घालवायच्या.
हम्म.
One two three four two घालवलं की मग वन टू टू घालवलं की मग त्याच्यातनं किती जाते? वन टू टू जाते.
हम्म.
नंतर टू लिहायचं.
हम्म. आलं का?
हा, हे समजलं मला.
कधी समजलं?
हो, ह्याच्यासारखं दिसतो म्हणजे सेवन सेवन टू टू.
होय, कधी समजलं?
आता
समजवल्यावर रे. शाळेत शिकवताना कुठे गेला ध्यान गेलं?
टीचर. अगं पण
बरं जाऊ दे, आता शिकली बरं झालं. आमच्या शिवानीला असली गणित यायला लागली. अजून शाळेत चांगलं चांगलं शिकवतेली, मग तू शिकत जा असेच.
ह्याच्या पुढचं शिकवते ते आता.
हां, असेच छान छान शिकत जा, ध्यान देऊन शिकत जा. माझ्याकडून तुला पुढच्या वाटचालीसाठी शु- खूप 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 शुभेच्छा.
वाटचालीसाठी
हां, पुढच्या असल्या वाटचालीसाठी thank you म्हणायचं असते.
Thank you.
हां, चला, tata, bye bye.
Bye bye.